परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये असताना झाला. पण सोमनाथचा हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला आहे, कारण की सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावरती अनेक जखमांचे निशाण होते. पोलीस कोठडीमध्ये असताना सोमनाथचा मृत्यू झाला. त्यावेळेस जे पोलीस अधिकारी ड्युटीला होते त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने मागणी केली. आतापर्यंत सोमनाथ सूर्यवंशीच्या आई कधीही मीडियासमोर आल्या नाही, पण आज त्या मीडियासमोर येऊन सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा म्हणून त्यांनी मागणी केली. कारण की 2 दिवसा अगोदरच परभणी ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला होता आणि याच लाँग मार्चमध्ये Suresh Dhas देखील सहभागी झाले होते. त्यांनी नाशिकमध्येच हे आंदोलन थांबवलंय. आंदोलनकर्त्यांना त्यांनी सांगितलं, सोमनाथचा मृत्यू झाला त्यामध्ये पोलिसांकडून जी काही चुकी झाली त्यांना माफ करा, त्या पोलिसांवरती गुन्हे दाखल व्हावे यासाठी जोर धरू नका, असे सुरेश धसांनी नाशिकमध्ये आलेल्या लाँग मार्चमध्ये सांगितलं. त्या कारणामुळेच सोमनाथ सूर्यवंशी यांची आई सुरेश धसांवरती चिडल्यात. सोमनाथच्या आई सुरेश धसांना नेमकं काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू.
धस साहेबांनी काय करा तुम्ही, तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि 1-2 दिवस 4 दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, 1-2 मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला सोडा, ह्यांना माफ करा, कारण काय ह्याच्यात? ह्यांना सर्व माहिती होतं, सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं, मर्डर केलं, पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं. दगड फोडण्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का? असं कधी होत नाही. हे मुख्यमंत्री साहेब खोटं बोललेत हे सभेमध्ये, हे कस काय खोटे बोललात असं म्हणून सुरेश साहेबांनी, हे धस साहेबांनी मला म्हणल्या, माझ्या लेकराला मारणं सोपं नाही, याद राखा तुम्ही. ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. चमचे असं बोलतेत ना मध्ये, माफ करा, पोलीस लोकांना सोडून द्या, पाठीशी घालत्यात. मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू द्या ना 1-2 पोलीस स्टेशन मध्ये. आमच्या नातेवाईकाच्या घरी असताना ज्या रोजी सोमनाथ सूर्यवंशीचं मयत झालं, 1-2-4 दिवसाकून नातेवाईकाच्या घरी असताना 2-4 दिवसाकून सोमनाथाची मयत झाल्या, 2-4 दिवसाकून त्या रोजी रात्री 2:30 वाजता Suresh Dhas आले नातेवाईकाच्या घरी मला भेटायला. 2:30 वाजता आले, ते बोलले काय झालं नेमकं, कसं झालं. ह्यांना सर्व माहिती होतं, सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं, मर्डर केलं, पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं, ही माहीत असताना ते बोलले. आणि मुख्यमंत्री साहेबांनी असं कसं बोलले, चुकीचं बोलले, फार चुकीचं बोलले. सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय, हृदयाचा आजार हाय, असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब, असं म्हणून मला म्हणले Suresh Dhas साहेबांनी. आणि परत 2 महिने झाले, ह्यांना असं कसं सुचलं, सोमनाथाला मारेकऱ्यांना पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला ह्यांनी म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा. मोठ्या मनानं आमचं मन छोटं आहे, आम्ही गरीब आहेत, आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही. आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण, उंच शिक्षणमध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते. माझा लेकरू वकील झाला होता. 17 तारखेला माझ्या लेकराचा पेपर होतं. मग ह्या लोकांनी मला छोटं मोठं मन करा आणि माफ करा म्हणतात. आमचं मन बारीक आहे, आम्ही काय कुणाला माफ करत नाही. गुन्हेगाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि धस साहेबांनी काय करा, तुम्ही तुमचं मन मोठं आहे, तुमचं परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि 1-2 दिवस 4 दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडं मोडूजीपर्यंत, 1-2 मर्डर होऊ द्या त्याच्यामध्ये, मग तुम्ही माफ करा. आमच्यानं माफ करणं होत नाही. माझ्या पोटात हेंडगा पडलाय, माझा पोटचा गोळा गेलाय, मला रात तीळ मला चैन पडणार. मला लय फार ही चुकीचं बोलल्यात हे धस साहेब. हे चुकीचं बोलणं मी सहन करणार नाही आणि मला सहन होत नाही. आणि जरी Suresh Dhas साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझं पोरग माझं लेकरू मला परत द्या, परत द्या आणि हे करा, तुम्ही बोलणं ही चालू करा. नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या, हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर. पण मी आता सोडणार नाही कुण्या पोलिसाला आणि कोणचा गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सहन होणार नाही. तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही सरकारचे माणसं आहोत, तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला. असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचं मर्डर तुम्ही करायला लावलाय, सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असेल असं मला वाटतंय.
कधी आलते सुरेश?
आलते Suresh Dhas साहेब सोमनाथाचे माहिती झाले 2-4 दिवसाकून आलते ती सगळे ते मंत्री हे खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री 2:30 वाजता आलते Suresh Dhas मला सांगायला भेटायला. असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतंय का? दगड फोडणाऱ्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का? असं कधी होत नाही. हे मुख्यमंत्री साहेब खोटं बोललेत हे सभेमध्ये, हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून सुरेश साहेबांनी हे धस साहेबांनी मला म्हणल्यात. आणि आता 1-2 महिन्याकूनच कसं बदल झालं हे कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला सोडा त्यांना माफ करा, कारण काय ह्याच्यात?
मग ह्याने काय तर ह्यांच्या खाल्ले असतील ही मध्ये काय तर सरकाराकडून, म्हणून हे असं बोलणं येतंय त्यांना. एखाद्याचं जीव घेणं सोपं नाही, माझ्या लेकराला मारणं सोपं नाही. याद राखा तुम्ही, ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. माझा आज लेकरू गेल्या, माझ्या पोटात हेंडगा पडले. कालपासून मला झोप येत नाही, कालपासून मला चैन पडत नाही.
आता लॉंग मार्च परत आलाय, कालपासून लॉंग मार्च परत निघालाय, तुम्हाला न्याय मिळाला असं वाटतंय का?
मला ही काही माहित नाही, ती का झालंय तिथं त्यांनाच माहित आहे. ते लॉंग मार्च मध्ये गेलते त्यांना माहित आहे, त्याच्यातलं मला काहीच माहित नाही.
त्या लॉंग मार्च मध्ये सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा अशी प्रमुख मागणी होती. आता लॉंग मार्च परत आलाय, तुम्हाला काय वाटतंय, न्याय मिळाला का नाही मिळाला?
आता असं मध्ये चमचे बोलल्यावर का कसं न्याय मिळेल आम्हाला? चमचे असं बोलतेत ना मध्ये, माफ करा, पोलीस लोकांना सोडून द्या, पाठीशी घालत्यात. मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू द्या ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये, मग त्यांना करू द्या माफ पोलीस लोकांना, ते मोठ्या मनाचे आहेत, आम्ही छोट्या मनाचे हाव. माझं लेकरू मला पाहिजे वापस. जे जे बोलायला लागल्यात ना मध्ये पुढे होऊन, ह्या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेकरू मला परत पाहिजे. माझं तरणाट ताट 35 वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता, मला जन्मापर्यंत मला असं सुख दाखविलं असता. माझं सुख ह्या लोकांनी, प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून घेतल्यात. मला दुःखाचे दिवस दिले ते दिल्यात, परत मला न्याय देत नाहीत. ह्यांना का अडचण आहे मला न्याय द्यायला? माझ्याकडे सगळे सबूत आहेत, माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, माझ्याकडे कागद आहेत, माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत. मग ह्यांना का अडचण आहे मला हिंमत हे देत नाहीत, न्याय देत नाहीत? ह्यांना काही अडचण असेल?
पोलीस अधिकारी
धस आमच्या पाहुण्याच्या घरी भेटले, इथंच भेटले, परभणीतच. हो, परभणीतच रात्री 2:30 वाजता आले. त्यांनी काय बोलले, इडिओ करीत होते, इडिओ करू नका, माझा फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले, सोबत असणाऱ्याला. रात्री 2:30 वाजता येऊन हे असं बोलून गेले आणि परत असं बोलत्यात. असं बोलायला नकोय. सत्याच्या मार्गाने चला आणि सत्य न्याय मिळवून द्या.
5 पोलीस कर्मचारी निलंबित झाले.
ते निलंबित आपल्याला ते मान्य नाही. त्यांना कधी सजा भेटेल, फाशीची कदा शिक्षा होईल ना त्यांना, तेव्हा आपल्याला मान्य आहे. तोपर्यंत मी हे नाही, मला मान्य नाही. त्यांच्यावरती मनुस्वादाचा गुन्हा लावा, त्याला फाशीची शिक्षा द्या आणि ज्या माणसाने संविधान तोडलाय त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. आणि ह्याच्यामध्ये कोण कोण मुलं मारलेले आहेत ना, सगळे फ्रॅक्चर झाल्यात, हात मोडल्यात, पाय मोडल्यात. त्यांनी आज सध्या, आता सध्या त्यांनी <clears throat> बसून आहेत, त्यांना जेवता येत नाही, बसता येत नाही. त्या लेकरावर सोमनाथाबरोबर असलेले लेकरं त्याला मारलेले, सोमनाथाला त्याच्या समोर मारल्यात आणि त्याच्या समोर सोमनाथाचं मर्डर केले त्यांनी. त्या लेकराचे पण हे सगळे सरकारने गुन्हे मागे घ्यायला सांगा.